अप्पर तहसीलबाबत संगमनेर बचाव कृती समितीच्या वतीने आंदोलनाची तारीख जाहीर, तर आजी माजी आमदारांची भेट घेत नागरिकांना मोठ्या संख्येने सामील होण्याचे केले आवाहन. बघा सविस्तर न्यूज NMPवर. नमस्कार प्रेक्षकांनो, NEWS NMPमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत म्हणजे आज आपण बातमी होणार आहोत ती संगमनेर तालुक्यातली आणि बातमी आहे ती बहुचर्चित आणि वादग्रस्त ठरतच चाललेल्या अप्पर तहसीलच्या मुद्द्यावरची. प्रेक्षकांनो, आज दिनांक 14 फेब्रुवारी 2025 रोजी पार पडलेल्या बैठकीत दिनांक 22 फेब्रुवारी 2025 रोजी संगमनेर प्रांत कार्यालयावर आंदोलन करण्याचे निश्चित करण्यात आले आहे. बैठकीनंतर कृती समितीच्या सदस्यांनी विद्यमान आमदार अमोल खताळ व माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांची भेट घेतली असून भेट घेऊन संगमनेर बचाव कृती समितीची काय भूमिका असणार आहे, बघा सविस्तर न्यूज NMPच्या माध्यमातून.
संगमनेर बचाव कृती समितीची आज संगमनेरमध्ये बैठक पार पडली. आजच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला की 22 फेब्रुवारी रोजी संगमनेर बचाव कृती समितीच्या वतीने प्रामुख्याने जे तीन मुद्दे निवडलेले आहेत, ज्यांच्यावरती बचाव कृती समिती काम करत आहे. एक सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आश्वीला जे अप्पर तहसील कार्यालय प्रस्तावित आहे, तर आश्वीला कुठलीही मागणी नाही, उलट आमचा ग्रामस्थांचा विरोध आहे आजूबाजूच्या गावांमधल्या कित्येक लोकांचा, कारण की आम्हाला संगमनेर जवळ आहे. तर ते आश्वीचं रद्द करून अनेक वर्षापासून प्रलंबित असलेलं, मागणी असलेलं घारगाव या ठिकाणी ते अप्पर तहसील कार्यालय झालं पाहिजे. दुसरं महत्वाचं म्हणजे जी संगमनेर मार्गे जाणारी रेल्वे होती ती शिर्डी मार्गे वळवण्याचा जो घाट घातला गेलाय, तर तो रद्द करून ती रेल्वे पूर्ववत संगमनेर मार्गेच गेली पाहिजे आणि जिल्ह्याचं मुख्यालय संगमनेर या ठिकाणी व्हायला पाहिजे, कारण ते अनेक अर्थांनी महत्त्वपूर्ण आहे. अकोल्याचा जो दुर्गम आदिवासी भाग आहे त्या सर्व नागरिकांच्या दृष्टीने संगमनेर हे जिल्हा कार्यालय होणं फार महत्त्वाचं आहे. त्यामुळे प्रशासनाच्या दृष्टीनं अत्यंत मोठा असलेला हा राज्यातला जिल्हा अहिल्यानगर याचं विभाजन करून आता तातडीने संगमनेर हा नवीन जिल्हा करावा. या तीन प्रमुख मागण्यांसाठी संगमनेर तालुक्यातील सर्व पक्षीय नागरिकांच्या वतीनं गट तट पक्ष सगळं विसरून संगमनेरकर एकत्र आले आहेत आणि हे आंदोलन 22 फेब्रुवारी रोजी मोठ्या ताकदीनं होणार आहे. संगमनेर प्रांत कार्यालयावरती आंदोलनासाठी लोक जमणार आहेत. आजच या बैठकीनंतर माजी आमदार मंत्री माननीय बाळासाहेब थोरात साहेब यांना सर्व कृती समितीचे कार्यकर्ते जाऊन भेटले आणि सोबतच विद्यमान आमदार अमोल खताळ साहेब यांचीही भेट कृती समितीच्या वतीने घेण्यात आली आणि दोन्ही नेत्यांना या संगमनेरच्या हिताच्या दृष्टीनं या
तर प्रेक्षकांनो, संगमनेर बचाव कृती समितीच्या वतीने सर्व संगमनेरकरांना, नागरिकांना या आंदोलनात मोठ्या संख्येने सामील होण्याचे आवाहन करण्यात आले. यावेळी कृती समितीच्या वतीने दत्ता ढगे, गणेश धात्रक, ॲडव्होकेट अतुल पवार, माजी जिल्हा परिषद सदस्य अजय फटांगरे, प्रशांत पानसरे, श्रीकांत रहाणे, अमित फटांगरे, सोमनाथ रोडे, रवींद्र आखाडे आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. NMP करता जमीर शेख उर्फ बब्बू पाकिजासह शौकत पठाण, संगमनेर.